नमस्कार विद्यार्थी मित्रांनो सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत विश... आहे आज आपण येत आठवी विश विषय इंग्रजी द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका एकोणवीस गुणांसाठी आहे वेळ एक तास आहे त्यातील पहिला क्वेश्चन सेक्शन नंबर वन लँग्वेज स्टडी डू ॲज डायरेक्टेड तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे दिलेल्या सूचनेनुसार वाक्य पूर्ण करायचे आहेत कम्प्लीट द फॉलोइंग वर्ड्स बाय यूजिंग करेक्ट लेटर म्युझिक मॅच दोन पुट द फॉलोइंग वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर ए बी सी प्रमाणे दिलेले वर्ड्स लावायचे आहेत बॅक केअर हेड टीम थर्ड कंप्लीट द वर्ड चेन सॉन्ग वरून वर्ड्स लिहायचं आहे गेट पुन्हा वरून इट कोणतेही वर्ड्स लिहू शकता तुम्ही क्वेश्चन नंबर टू रीड द फॉलोइंग पॅसेज अँड आन्सर द क्वेश्चन्स दिलेल्या पॅसेजचं वाचन करायचं आहे आणि प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही पॅसेजचं वाचन करू शकता यामध्ये पॅसेजमधील तिसरी जी ओळ आहे त्यामध्ये निकोला आणि जॅकोपो अशी दोन मुलांची नावे दिलेली आहेत त्यावर इथे प्रश्न विचारलेला आहे ए वन ॲक्ट्युटी वन राईट द नेम ऑफ द टू बॉईज इन द स्टोरी आन्सर निकोला जाकोपा कंप्लीट द वेब क्वालिटीज ऑफ द बॉईज ॲज ऑब्झर्व बाय द नॅरेटर आन्सर इनोसंट प्लीजंट पॅसेजच्या ओळीत हे दोन्हीही शब्द आहेत ॲक्ट्युटी थ्री राईट द अँटोराईम्स अपोजिट वर्ड्स लिहायचे आहेत एक सेल्फिश आन्सर सेल्फ लेस सेकंड स्मॉलेस्ट बिगेस्ट दोन्हीही शब्द पॅसेजमध्ये दिलेले आहेत ॲक्टिव्हिटी फोर डू ॲज डायरेक्टेड एनी वन वन मार्क्स द बॉईज आर फाउंड शायनिंग शूज इन द पब्लिक स्क्वेअर ॲड क्वेश्चन टॅग ॲड अ क्वेश्चन टॅग करत असताना आहे तसं वाक्य लिहायचं आहे वाक्य लिहून कॉमा द्यायचं आहे सहाय्यकारी क्रियापदानंतर नॉट जोडायचं आहे आरंट द बॉईज क्वेश्चन मार्क द्यायचा आहे सेकंड ही फाइंड्स देम टू बी इनोसंट सिरियस प्लीजंट अँड अर्नेस्ट रिराईट द सेंटेन्स इन द सिम्पल फ्युचर टेन्स आन्सर लिहून दिलेला आहे ही विल पुढील वाक्य आहे तसं लिहायचं आहे ॲक्टिव्हटी फाईव्ह हाऊ डू यू हेल्प युअर सिस्टर एक मार्क आन्सर क्लिनिंग द हाऊस प्रिपेरिंग मेल्स ग्रॉसरी शॉपिंग तुम्ही तुमच्या सिस्टरला कोणत्या कामात मदत करता कोणतेही सेंटेन्स लिहिलं तरी चालेल क्वेश्चन नंबर थ्री अनसिन पॅसेज पाच गुणांसाठी आहे रीड द पॅसेज अँड आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स दिलेल्या पॅसेजचं वाचन करायचं आहे आणि पॅसेजचं वाचन करून झाल्यानंतर त्यावरील प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत आत्ता आपण पॅसेज पाहूया पॅसेज अगोदर विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे जर तुम्हाला इतर विषयांचे पेपर आवश्यक असेल तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व पेपर उपलब्ध करून दिलेले आहेत द्वितीय घटक चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस या ऑप्शनमध्ये व्हिडिओ स्टॉप करून पॅसेजचं वाचन करा त्यावरील पहिला प्रश्न ॲक्टिव्हिटी वन हू वॉज द ग्रेटेस्ट लीडर ऑफ मॉडर्न इंडिया आन्सर डॉक्टर भीमराव आंबेडकर सेकंड how did he play his role for framing independent india answer dr bhimrao ambedkar played a major part in framing the constitution of independent india as the chairman of the drafting committee activity 3 match the pairs modern india greatest leader b ani a answer hai. रिस्पेक्ट आन्सर नाही आहे ॲक्ट्युटी फोर ही प्लेड अ मेजर पार्ट चेंज द वॉइस आन्सर अ मेजर पार्ट वॉज प्लेड बाय हिम ॲक्टुटी फाईव्ह राइट द टू नेम्स ऑफ सोशल वर्कर्स ऑफ महाराष्ट्र कोणतेही दोन समाजसेवकांची नावे लिहायची आहेत एक सिंधुताई सबकाळ सेकंड बाबा आमटे एका गुणासाठी हा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर फोर पोएट्री रीड द एक्स्ट्रॅक्ट अँड एक्झाम्पल द फॉलोइंग ॲक्टिव्हिटीज थ्री मार्क्स पोयम नेम ट्रूथ व्हिडिओ स्टॉप करून पोयमचं वाचन करा सर्व स्टँजनचं व्यवस्थित वाचन जर केलं तर तुम्हाला कवितेची प्रश्नोत्तर लिहिण्यासाठी त्याची नक्कीच पूर्णपणे मदत होणार आहे आता यावरील आपण क्वेश्चन पाहू ॲक्टिव्हिटी वन कंप्लीट द फॉलोइंग सेंटेंस वन मार्क्स डॅडॅश मे एक थ्रो बोन्स बट मी बॅट्स अँड ब्रिक्स वर्ड्स कॅन मॉरिटिफाय असा आन्सर आहे ॲक्टिव्हिटी टू कम्प्लीट द वेब डायग्रॅम ऑब्जेक्ट्स दॅट कॅन कॉजेस इंजुरी टू द बॉडी आन्सर स्टिक्स अँड स्टोन्स ब्रिक्स ॲक्टिव्हिटी थ्री राईट द रायमिंग स्कीम ऑफ स्टँडर्ड नंबर वन रायमिंग स्कीम ए बी सी बी एका गुणांसाठी हा प्रश्न आहे त्यानंतर क्वेश्चन नंबर फाईव्ह रायटिंग स्किल थ्री मार्क्स राईट अ शॉर्ट पॅरेग्राफ ऑन माय बेस्ट फ्रेंड पॉईंट्स नेम एज पॅरेंट्स क्लेवर हेल्प यू इन युअर स्टडी हिज हर ड्रीम ॲड युअर औन पॉईंट्स माय बेस्ट फ्रेंडवरती निबंध लिहायचा आहे इथे पॉईंट्स दिलेले आहे त्या पॉइंटचा विचार करून लिहिला तरी चालेल किंवा तुमचे स्वतःचे पॉईंट्स ॲड केले तरी चालतील इथे खाली माय बेस्ट फ्रेंड निबंध संपूर्णपणे लिहून दिलेला आहे त्याचं वाचन करा तुम्ही तुमच्या मित्राचं त्यामध्ये नाव लिहू शकता किंवा त्याचे स्वप्न जे आहे तो तुम्हाला कशी मदत करतो यासारखे पॉईंट्स लिहून तुम्ही निबंध पूर्ण करू शकता त्यानंतर आहे क्वेश्चन नंबर सिक्स ट्रान्सलेट इन टू गुड मराठी एनी वन एका मार्कासाठी हा प्रश्न आहे मराठीत भाषांतर करायचा आहे मराठीत भाषांतर करण्यासाठी तुम्हाला खाली दोन वाक्य दिलेली आहेत ती आता आपण पाहू त्यातील पहिलं वाक्य किप क्वाईट इन द क्लास वर्गात शांत बसा सेकंड लिसन केअरफुली टू युअर टीचर्स उत्तर तुमच्या शिक्षकांचे लक्षपूर्वक ऐका अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिलेली आहे धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील